shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात अवैध शस्त्रांची विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानुसार बनावट ग्राहक पाठवून अवैध शस्त्रांची विक्री केली जात असल्याची खात्री करण्यात आली. यानंतर राजौरी जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवून माहिती घेतली असता वितरित करण्यात आलेली शस्त्रे ही अवैध असून बनावट परवाने असल्याने त्यांनी कळवले. खोट्या कागदपत्रांच्या आधारे 9 जणांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील बँकांसह इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची नोकरी मिळवल्याचे उघडकीस आले आहे. महायुतीतील भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी गेल्या महिन्याभरापासून प्रचार करत आहेत. प्रचारासाठी कमी वेळ राहिला असून जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केले आहे. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ घटक पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक शनिवारी झाली. यावेळी जगताप बोलत होते. विधानसभा निवडणुकीत शहरात मतदानाचा टक्का वाढावा व जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध स्तरांवर जनजागृती सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर गुरुवारी शहरातून बाईक रॅली काढून मतदान करण्याचे संदेश देण्यात आले. या रॅलीत विविध संघटनांसह तृतीयपंथी बांधव स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत शहरातून बाईक रॅली काढण्यात आली होती. महायुतीचे आमदार संग्राम जगताप शहरातील सहकार सभागृहात आज संध्याकाळी 5 वाजता शहरात गेल्या 5 वर्षात आमदारकीच्या माध्यमातून केलेल्या कामांचे प्रगती पुस्तक मांडून व भविष्यातील शहर विकासाचे व्हिजन 29 जनतेसमोर मांडणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपत बारसकर यांनी दिली आहे. यावेळी विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत व गेल्या 10 वर्षात शहर विकासाची केलेली कामे शहराच्या विकासाची पायाभरणी ठरली असून पुढील 5 वर्षात करावयाच्या कामांचे व्हिजन 2029 हा आराखडा आमदार जगताप मांडणार आहेत. मुलाच्या लग्नात बोलवले नाही म्हणून महिलेला मारहाण करून त्यांच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्याची घटना सावेडी उपनगरातील तपोवन रस्ता परिसरात शुक्रवारी सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या सुमारास घडली. पीडित महिला या राहुरी तालुक्यातील एका गावातील राहणारे असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय वामन त्रिभुवन असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.